काँग्रेस महाआघाडीचे Kolhapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांना आज Kolhapur आतील वीरशैव कक्कय्या समाजाच्या माध्यमातून चर्मकार समाजानं पाठिंबा जाहीर केला. माजी उपमहापौर हरिदास सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत खासदार महाडिक यांना दहा हजारांचं मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
Kolhapur आतील सुभाषनगर, जवाहरनगर, नेहरूनगर या परिसरात चर्मकार समाज मोठ्या संख्येने एकवटलाय. माजी उपमहापौर हरिदास सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या समाजाची बैठक आज जवाहरनगर हॉलमध्ये झाली. विश्वकर्मा सोसायटी, यल्लमा मंदिर परिसर, हिरक मोहल्ला या परिसरातील चर्मकार बांधव मोठ्या संख्येनं बैठकीला उपस्थित होते. प्रारंभी हरिदास सोनवणे यांनी खासदार महाडिक यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या संसदीय कामगिरीचा आढावा घेतला. कोल्हापुरी चप्पल व्यवसायाच्या अडचणी त्यांनी संसदेत मांडून चर्मकार समाजाला मोठा दिलासा दिलाय, असं सोनवणे यांनी सांगितलं. खासदार महाडिक यांनी काँग्रेसचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना विशेष सहकार्य केलंय. त्यातून उतराई होण्यासाठी शिंदे खासदार महाडिक यांच्या प्रचारासाठी Kolhapur आत जाहीर सभा घेत आहेत, असंही यावेळी सांगण्यात आलं आणि चर्मकार समाजाच्या वतीनं खासदार महाडिक यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. चर्मकार बांधवांच्या वतीनं दहा हजाराचं मताधिक्य खासदार महाडिक यांना मिळवून देण्यात येईल, असा दावा करण्यात आला. बैठकीला शिवाजीराव पोळ, मोहन भटकर, निरंजन कदम, रमेश सोनवणे, दीपक खांडेकर, राजू पोळ, अरुण कुराडे, परसू सातपुते, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पोवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.